नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
संविधान दिवस निमित्त मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता महानगरपालिका मुख्यालय सांगली, विभागीय कार्यालय मिरज कुपवाड येथे संविधान दिवसबाबत भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सदर कार्यक्रम माननीय आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय अतिरिक्त आयुक्त श्री रविकांत अडसूळ, माननीय उपायुक्त विजया यादव मालमत्ता व्यवस्थापन यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला आहे. महापालिकेच्या सर्व विभागामध्ये भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं आहे. मनपाच्या सर्व शाळांमध्ये देखील भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं आहे. संविधानबाबत याबाबतीत माहिती देण्यात आली आहे. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन चिंतामणी कांबळे यांनी केलं. यावेळी सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे, नगर सचिव सहदेव कावडे, प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापूर, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, विनायक जाधव, यांत्रिक अभियंता वृषाली अभ्यंकर, शिराज नाईकवाडी, अन्य विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जनसंपर्क अधिकारी.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तींची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्व निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.